श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या कोणत्याही एका दिवशी महिलांनी आपल्या घरामध्ये काही ठिकाणी काही विशिष्ट गोष्टी ठेवायच्या आहेत आणि त्याचा प्रभाव हळूहळू आपल्याला जाणवू लागतो आणि आपल्या घराची चारही बाजूंनी प्रगती होते. आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला मानसन्मान मिळत नसेल किंवा एखाद्याला पैशाची काही तंगी असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. त्याचबरोबर एखादं दाम्पत्य समजा असं असेल की त्यांना मूलबाळच नाही आहे, तर त्यांनीसुद्धा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काय उपाय करावा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र म्हटली की त्या नऊ दहा दिवसांमध्ये आपण घटस्थापना करतो किंवा जे घटस्थापना करत नसतील ते देवीची काही का होईना सेवा त्यांच्या परीने नक्कीच करत असतील. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याची पद्धत आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं वि किंवा वेगवेगळ्या कुळाची जशी रीत आहे त्या पद्धतीने आपण आपल्या कुलदेवीचा किंवा दुर्गा देवीचा कुलाचार या दिवसांमध्ये करत असतो. जो कोणी या नऊ ते दहा दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. कारण आपल्या कुटुंबावर आपल्या कुलदेवीचा, कुलदेवताचा, त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद असणं खूप आवश्यक आहे. जेव्हा या तिन्ही गोष्टी जुळून येतात तेव्हा आपलं कुटुंब खरंच सुखी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण यापैकी कुणाचीही जर अडीअडचण आपल्याला लागली तर आपण खूप समस्यांना सामोरे जात असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या कालावधीमध्ये आपल्याला होईल तितकी कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक अजिबात करायची नाही आहे. आता मी तुम्हाला महिलांना नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहेत याची माहिती देते. आपल्या घरातील कोणत्याही महिला हे उपाय करू शकते, या गोष्टी ठेवू शकते. याचं कारण म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांना कुलस्त्री किंवा घरची लक्ष्मी असं म्हटलं जातं. त्यामुळे खास करून स्त्रियांनीच हा उपाय करायचा आहे किंवा कुलदेवतेच्या सेवेमध्ये कुमारिकांना, मुलींना जास्त महत्त्व आहे.
त्यामुळे तुमच्या घरामध्ये मुलगी असेल आणि ती कुमारिका असेल, म्हणजे दहा वर्षाच्या आतली जर तुमची मुलगी असेल तर तिच्या हाताने सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, काही हरकत नाही. उलट एक प्रकारे तुमची कुमारिका स्वरूपातील कुलदेवी तिच्या स्वतःच्या हाताने तुमच्या घरात या सगळ्या गोष्टी करते आणि त्यामुळे खरं तर तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद हा सर्वात जास्त पटीने लागणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे शक्य झालं तर कुमारिका मुलींना किंवा मग आपल्या घरातील महिलांनी हे उपाय आवश्यक करावे. तुमच्या घरी भलेही घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी पण या गोष्टी तुम्ही आवर्जून करू शकता. कोणत्याही दिवशी करायच्या तर नवरात्रीच्या कोणत्याही माळेला म्हणजेच अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही या गोष्टी तुमच्या घरामध्ये ठेवल्या तरी पण चालतील. सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे, आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ ठेवण्यासाठी एक भांडं असतं. समजा अजूनही तुमच्यापैकी काही महिला मीठ ठेवण्यासाठी स्टीलचं भांडं किंवा प्लॅस्टिकची भरणी वापरत असतील तर आवर्जून ती बदलून टाका. मीठ ठेवण्यासाठी तुम्ही चिनी मातीचं भांडं, काचेची भरणी यापैकी काहीतरी वापरू शकता. कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा प्लॅस्टिकची भरणी असेल किंवा मग स्टीलचं भांडं असेल तर ते मीठ ठेवण्यासाठी खूप घातक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आरोग्याच्या समस्या तर तयार होतातच, शिवाय आपल्या घराला राहू केतूसारखा भयंकर दोषसुद्धा लागतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच प्रकारच्या अडीअडचणींना सामोरे जावे लागू शकते. तर आवर्जून ती मिठाची भरणी तुम्हाला बदलायची आहे. काचेची भरणी किंवा चिनी मातीची भरणी तुम्ही खरेदी करू शकता. काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये तर आपल्याला नवरात्रीच्या कोणत्याही एका माळेला तर मिठाच्या भरणीमध्ये तुम्हाला लक्षात ठेवून दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगाचा रंग तुम्हाला माहिती असेल की कसा असतो, थोडासा असा चॉकलेटी किंवा काळपट. आणि या लवंगा ठेवताना आपल्याला दोन तर ठेवायच्याच आहेत, पण त्या लवंगाला फूलसुद्धा असलं पाहिजे, म्हणजे फुलासह असलेल्या दोन लवंगा ठेवायच्या. लवंगांचा रंग एक प्रकारे राहू केतूचं प्रतीक दर्शवतो, कारण राहू असेल किंवा केतू असेल यांच्या संबंधित जे काही पदार्थ येतात तर त्यांचा रंगसुद्धा काहीसा काळपट किंवा असा राखाडी दाखवला जातो. आपण जेव्हा या लवंगा मिठामध्ये ठेवतो तर त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही, कुणालाही कोणत्याही प्रकारच्या भयंकर व्याधी जडत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या मिठाच्या भरणीमध्ये दोन लवंगा या असल्याच पाहिजेत.
समजा भाजी वगैरे करताना किंवा ज्या पदार्थामध्ये आपण मीठ टाकतो त्यावेळेस त्या लवंगा वापरल्या गेल्या असतील तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये नव्याने दोन लवंगा ठेवू शकता. किंवा कधीकधी मीठ संपतं, कधीकधी आपण भरणी स्वच्छ करायला घेतो आणि त्यानंतर त्यामध्ये पुन्हा मीठ भरत असतो. तर तुम्ही काय करायचं, एकदम तळाशीच त्या दोन लवंगा टाकून ठेवायच्या आणि त्याच्यावरून मीठ सोडायचं आणि त्यानंतर मिठाच्या भरणीचं झाकण लावून ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला मिठाच्या भरणीमध्ये कायमस्वरूपी लवंगा ठेवायच्या आहेत. नवरात्री अत्यंत चांगलं कारण आहे, चांगलं निमित्त आहे, तर तुम्ही तेव्हापासून सुरुवात करू शकता. आपण कुलदेवीच्या सेवेमध्ये जसं आपण कुंकुमार्चन करतो ना, तसंच देवीला लवंग वाहून लवंगार्चन करण्याची पद्धत आहे. म्हणजे देवीच्या फोटोपाशी, मूर्तीपाशी आपण लवंगा वाहू शकतो किंवा कोणी कोणी डायरेक्ट लवंगाची माळ करतो आणि ती देवीला वाहतो. तर कुलदेवीची सुद्धा अत्यंत प्रिय वस्तू आहे लवंग किंवा प्रिय पदार्थ आपण म्हणू शकतो. आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा लवंगाचे असे छोटे मोठे उपाय केले जातात. त्यामुळे मिठाच्या भरणीमध्ये दोन लवंगा या ठेवल्याच पाहिजेत. यानंतरची दुसरी गोष्ट, देवीच्या पूजेमध्ये कुंकू हे वापरलं जातं आणि आपण प्रत्येक महिला स्वतःला लावण्यासाठी म्हणजे एकतर भांगेमध्ये सिंदूर म्हणून भरण्यासाठी किंवा कपाळी लावण्यासाठी कुंकू हे वापरतोच, कारण कुंकू हे सौभाग्यकारक मानलं जातं. आणि देवीवर अभिषेक करायचा असेल किंवा कुंकुमार्चन करायचं असेल तरी पण कुंकू हे वापरलं जातं. नवरात्रीमध्ये सुद्धा देवीचे कुंकवाने मळवट भरले जातात. म्हणजेच काय, देवीची पूजा एक प्रकारे कुंकवा वाचून अपूर्ण आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरा देवघरामध्ये कुंकवाची डबी असेल, कुंकवाचा करंडा असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, कायमस्वरूपी कुंकवाच्या डबीमध्ये एक रुपयाचं एक छोटंसं नाणं टाकून ठेवायचं आहे. तर ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण पैसे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जातात आणि बऱ्याच ठिकाणून हा पैसा फिरून आपल्याकडं येत असतो. त्यामुळे काय करायचं आहे, एकतर हा एक रुपया आपल्याला कायमस्वरूपी कुंकवाच्या डब्यात ठेवायचा असल्यामुळे सर्वात पहिल्यांदा तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कापडाने पुसून कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर कुंकवाच्या डबीमध्ये एकदम तळाशी तुम्ही तो एक रुपया ठेवू शकता. रुप एक रुपया याचा अर्थ काय होतो, एक प्रकारे ते धन आहे आणि आपल्याकडे असणारे कुंकू एक प्रकारचं सौभाग्य आहे. म्हणजेच काय, या कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये एक रुपयाचं नाणं असल्यामुळे काय होतं, आपल्या सौभाग्यामध्ये तर वृद्धी होतेच, त्याचबरोबर धन येण्याचे मार्गसुद्धा आपल्याकडे वृद्धिंगत होतात. कारण देवपूजा करताना आपण त्यातलंच कुंकू वापरणार आहोत. आपल्याला कपाळाला लावण्यासाठी किंवा कुणाचं औक्षण करण्यासाठी म्हणून सुद्धा आपण त्या करंड्यातलंच कुंकू घेतो. तर सौभाग्य याचा अर्थ आपण इथे फक्त पती नवरा असा न घेता सौभाग्य म्हणजे एक प्रकारे आपली प्रगती होते किंवा आपल्याला सर्व गोष्टींमधून आनंद मिळतो, आपल्या घराची भरभराट होते, या अर्थाने सुद्धा आपण सौभाग्याचा अर्थ घेऊ शकतो. त्यामुळे देवपूजेमध्ये किंवा कोणत्याही देवाच्या पूजेमध्ये की ज्यांना कुंकू चालतं तर अशा देवपूजेमध्ये सुद्धा तुमच्याकडून तेच कुंकू वापरलं जाईल किंवा तुम्ही औक्षण करताना म्हणा किंवा स्वतःला लावण्यासाठी म्हणा तेच कुंकू वापरलं आणि त्यानिमित्ताने तुमच्याकडं जो काही एक रुपया असेल तर तो सुद्धा कायम त्यामध्ये असल्यामुळे तुमच्याकडे धन येण्याचे मार्ग तर खुले होतील, तुमची भरभराट होईल आणि घरामध्ये पैशाची कधीही अडचण राहणार नाही. तुमचे एकदम हसतं खेळतं घर राहील. आणि नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये तुम्ही ही गोष्ट करताय म्हणजे सोन्याहून पिवळं, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही आवर्जून करा. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्यापैकी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये हळदीचा डब्बा किंवा हळदीचं भांडं असतं. स्वयंपाकामध्ये बऱ्याचशा पदार्थामध्ये हळदीचा वापर होतो आणि हळद आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीच संपू देऊ नये असं म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीमध्ये एकतर पहिल्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी या हळदीच्या भांड्यामध्ये पाच अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्यांना आपण अक्षता म्हणतो. न तुटलेले अख्खे तांदूळ आपल्याला या हळदीच्या डब्यामध्ये किंवा हळदीच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते तुम्ही मिसळून दिले किंवा वरचेवर टाकले तरी पण चालतील. हळद म्हणजे गुरुग्रहाचे प्रतीक आणि तांदूळ म्हणजे शुक्राचे प्रतीक. शुक्र ग्रह आणि माता लक्ष्मी यांचा अगदी जवळचा संबंध आहे. विष्णू पूजेमध्ये आपण हळद वापरतो, पण माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये हळदीबरोबर कुंकू आणि अक्षता यांचा सुद्धा वापर होतो. आता या व्यतिरिक्त आपण देवपूजेमध्ये जे काही अखंड तांदूळ वापरतो त्यांना अक्षता म्हणण्याचं कारण हे आहे की तांदळाला एक प्रकारे धार्मिक भाषेमध्ये पूर्णान्न म्हणून ओळखलं जातं. गुरु आणि शुक्राची जेव्हा युती होते म्हणजेच काय होतं, जेव्हा हळदीच्या डब्यामध्ये असे तांदूळ टाकतो पाच तर आपल्या कुंडलीतला सुद्धा गुरु आणि शुक्र मजबूत व्हायला यामुळे मदत होते. जेव्हा आपल्या कुंडलीतला गुरु आणि शुक्र हे दोन्ही ग्रह मजबूत असतात तेव्हा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं आणि आपल्या घराण्याची आर्थिकदृष्ट्या सुद्धा प्रगती व्हायला मदत होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न राहते आणि ती कायमस्वरूपी वास्तव्यसुद्धा करते. या कारणांमुळे नवरात्रीचं निमित्त साधून आपल्याला आपल्या हळदीच्या डब्यामध्ये पाच अख्खे तांदूळ टाकायचे आहेत. तर या त्या तीन गोष्टी होत्या ज्या आपल्या घरातल्या महिलांनी नवरात्रीचं निमित्त साधून आपल्या घरात हे काही छोटे उपाय करायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.